काय सांगाल, आपली प्रतिक्रिया काय आहे?
साहेब, जय हिंद. जनतेला मी आवाहन करतो की आज जिल्हाधिकाऱ्यांनी चिन्ह वाटप केलं होतं आणि त्या चिन्ह वाटपमध्ये मी जे 2019 मध्ये गोरगरिबासाठी म्हणजे चिन्ह घेतलं होतं, थापी म्हणजे करणी, करणी म्हणजे थापी. तर ह्या वेळेस मी थापीच घेतलेली आहे म्हणजे करणी, कारण की माझे गोरगरीब जे लोक जे घरं वंचित आहे, तुटके फुटके आहे, त्याला घरकुल भेटलेले नाही, तर मी ह्या थापीने त्यांचे घरं 100% ह्या साली मी त्यांचे बांधून दाखवणार. आणि मला सगळ्यांचा भरोसा आहे की ह्या थापीवर बहुमतांनी मला ते विजय करणार, कारण की 2019 मध्ये मला त्यांनी अपक्ष मध्ये एक नंबर आलेला आहे. आणि मला अशी गॅरंटी आहे सगळ्या गोरगरीब लेबरवर, माझ्या जनतेवर जे घरामध्ये राहते, आज ते राहते थापीमुळेच राहते, त्यांचे घर थापीनेच बांधलेले आहेत. म्हणून ही थापी मला सगळ्यात मोठे मतदान देऊन मला निवडून आणणार आहे, हे अशी मी ग्वाही गवई देतो.
ही लढाई कोणाकोणामध्ये असणार?
ही लढाई तर सगळ्याच लोक लढाईसाठी बसलेले आहे, पण आपल्याला लढाई नाही करायची, मला जनतेसाठी लढाई करून मला जिंकायची, मला जनतेसाठी लढाई करायची आहे.
या थापीमुळे गोरगरिबांचे घरं बांधून देणार आहात आपण?
या थापी 100% गोरगरिबांचे घर बांधून देणार, त्याला रोजी पाठी देणार, त्याला मी काम देणार.